चोवीस चे मानकरी या ठिकाणी पंचानी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि या ठिकाणी आज रोजी संपन्न झालेला हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळाचा निकाल निकाल आणि निकाल सुंदर अशा सात गाड्या फायनल ला पात्र झाल्या त्यांचा निकाल आहे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहली गाडी बाळूमामा प्रसन्न बोरिवडे सुपात्रे या गाडीचा साठवा क्रमांकाला अशी गाडी पळाली बाव प्रसन्न बोरोडे सुपात्रा या नावावरती गाडी पळाली सुंदरा उजवीला पहाला मानसिना गायकवाड सुपात्रेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्यावर डावीला पहाला बोरोडेकरांचा शंभू सुंदर अशी गाडी रायसिंग ड्रायव्हरने आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि कैलासवाजी चिरमय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी विराज विजय माने ओझरडे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली विराज विजय माने ओझरडेकरांचा घरचा साज पळाला राजा आणि माणिक सुंदराची गाडी सहा नंबरला पात्र केली बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी आजच्या मैदानातील सहा क्रमांक सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी एका सेमी मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला दोन बैलगाडी मालकांच्या मध्ये संगणमत झालं आणि त्या दोन बैलगाडी मालकांचा एक एक बैल फायनल ला पळाला ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी झाले तास क्रमांक तीन वरून पहाली गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि देवदत्त पाटील चाखराळे या बैलगाडी मालकांचा पाचव्या क्रमांकाला आला सुंदर असा आज या ठिकाणी सेमी दोन मध्ये पंचाने या ठिकाणी समान निकाल दिला होता विशाल ड्रायव्हर येवलेवाडी सुधीर जाधव बोरगावकर यांची आणि दुसरी गाडी देवदत्त पाटील साखराकरांची दोन्ही मालकांचं या ठिकाणी संगणमत झालं आणि दोन्ही मालकांचा एक एक बैल पहाला महाकाल आणि तेजा ते आजच्या मैदाना मैदान मैदान। या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं मैदान झालं हिंदवी स्वराज्य बत्ती शिराळा कैलासवाशी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पहाली गाडी राजू पाटील वाटेगाव इंजिनियर राहुल चाळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर पहाला राजू पाटील वाटेगाव कर रोहित भैया बर्गे कोरेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोरे सातारकरांचा सा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्यांच्या बरोबर राहुल चाळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर कर यांचा मानिकराव सुंदर सुंदर गाडी प्रशांत ड्रायव्हरने आजच्या मैदातील चार नंबरचे मानकरी हिंदवी बत्तीस भिरा आणि कैलासवाजी चिरम पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान दुसऱ्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले कुमारी रिया दुरंदेवाडी तास क्रमांक सात वरून पाहलेली गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली गेल्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी कुमारी रिया अमोलक धुंदेवाडी कर संतोष वरचे बवले यांचा लक्ष आणि त्यांच्या बरोबर अक्षय बोटे किगवीकर आणि मावळ मुळशीकरांचा पक्षा आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान ज्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकामध्ये अटी आणि तटीची लढत झाली परंतु नियमामध्ये आपण सांगितलेलं होतं जो बैलाचा कोणताही अवयव पुढे दिसेल त्याच्यावरती या ठिकाणी निकाल दिला जाईल दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर सुंदर आणि अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न घाशाबाजी शिंदे सैदापूर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदराची गाडी पळाली उद्योजक धना शिंदे त्याच्या सैदापूर सैदापूरकरांचा घरचा साज पळाला सरजा आणि संभाची गाडी आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी बबलू ड्रायव्हर किल्ले आणि स्वराज्य बत्तीस शहरा आयोजित कैलासवाजी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख एक लाखाचे मानकरी शंभू महाध मदन पैलवान रेट रे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर गाडी पाहली उजवीला पाला राहुल शेठकाटे पिंपरी चिंचवड सचिन शेठ धनवे मालवाडी सातारकर यांचं बागड पाहलं आणि त्यांच्या बरोबर कैलासवाजी मदन पलवान रेट्रेकरांचा सर्जा ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकर ड्रेले विशाल ड्रायवर येवले वडी बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन या पक्ष